हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, मक्याचा सीझन चालू झाला आहे. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मका येत आहे विकण्यासाठी आणि त्यातली त्यात स्वीट कॉर्न म्हटलं की काय विषयच संपला याचा. म्हणजे याचा पदार्थ आपण कुठलाही बनवू देत, अगदी तो कॉर्नचा कुठलाही प्रकार असू देत किंवा भाजून भुट्टा जसा असतो ना तसं बनवू आपण, काही बनवू देत, पोट भरतं पण मन भरत नाही. अगदी असा हा पदार्थ आहे. याचे कुठलेही पदार्थ खूप छान बनतात. तर म्हटलं चला आज मस्त असे मी याचे भजे बनवणार आहे. मक्याचे भजे असतात ना, तेच बनवणार आहे. अच्छा, हे खाल्ले होते आम्ही कुठे नाणेघाटला आम्ही गेलो होतो चार पाच वर्षांपूर्वी फिरण्यासाठी, तिथे हे आम्ही खाल्ले होते आणि त्यावेळी मला खूप आवडले होते. त्याच्या आधी मी कधी खाल्ले नव्हते हे. तेव्हापासून मी नेहमी बनवते हे. सीझन आला मक्याचा की हे आमच्या घरात हमखास बनतं म्हणजे बनतंच. खूप सोपी रेसिपी आहे. इथे मी मका घेतली आहे, आवश्यकतेनुसार घ्यायचे, कमी जास्त करू शकता. आता इथे मी तीन मक्याचे कणीस घेतले आहेत, त्यामध्ये एक कांदा घेतला आहे. हिरवी मिरची जी आहे ती आवडीप्रमाणे चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि कोथिंबीर घेतली आहे सोबतच. हे व्यवस्थित बारीक कापून घेतलं. आता कांदा जो आहे तो मी जास्त देखील घालू शकता याच्यामध्ये, पण कांदा जर खूप जास्त ॲड केला ना तर कांदा भजीसारखाच फ्लेवर येतो याला. मक्याचा फ्लेवर येण्यासाठी मी फक्त एकच कांदा इथे ॲड केला आहे. कढीपत्त्याचं पूर्ण मी पान घेतलं आहे याच्यामध्ये आणि सोबतच घेतलं आहे दीड वाटी बेसन पीठ, दोन चम्मच घेतला आहे इथे मी तांदळाचं पीठ आणि एक चम्मच घेतला आहे कॉर्नफ्लॉवर. ऑप्शनल आहे कॉर्नफ्लॉवर, पण हे जर घातलं ना भजे खूप छान होतात, कुरकुरीत होतात अगदी. आता इथे ओवा घेतला आहे, छान असं चोळून घ्यायचा हातावरतीच तो, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे बाहेर पडतो आणि भजे जे आहेत ते एकदम खमंग लागतात याच्यामुळे. आता सोबतच इथे काही मसाले ॲड करते. तर सर्वात आधी मी घेतला आहे अद्रक लसूण पेस्ट अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार घेतला आहे, हळद अर्धी चम्मच घेतली आहे मी इथे आणि एक चम्मच घेतला आहे लाल तिखट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला पाण्याची अजिबात आवश्यकता नाही. मी जेवढं साहित्य सांगितलं आहे अगदी त्याच साहित्यात जर तुम्ही केलं तर पाण्याचा एक थेंबसुद्धा लागत नाही याला, कारण मका जी आहे ती ओलसर असते, मिठामुळे नंतर पाणी सुटतं आणि व्यवस्थित जर आपण पीठ मळून घेतलं तर आपोआपच ते एवढं या पद्धतीने होतं. याच्यात पाण्याची आपल्याला बिलकुल आवश्यकता नाही. आता इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घेतलं आहे आणि तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आता भजे सोडून घेणार आहे. तर इथे तेल हाय फ्लेमवरती सुरुवातीला मी गॅस ठेवला आहे, त्यानंतर मीडियम केला आहे आणि मग व्यवस्थित असे इथे भजे तळून घेत आहे. भजे खूप गरम किंवा खूप हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे नाहीत, ते वरतूनच फक्त तळले जातील आणि आतून कच्चेच राहतील. त्यामुळे सुरुवातीला फ्लेम हाय होती, नंतर मी मीडियम केली आणि त्यावरतीच एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे भजे मी तळून घेतले आहेत. लोखंडाची कढई आहे त्यामुळे मी लो केली होती इथे. तर कढई पटकन गरम होते लोखंडाची असल्यामुळे, त्यामुळे मी इथे फ्लेम जी आहे ती लो केली होती.
आता या पद्धतीने मस्त कुरकुरीत क्रिस्पी सोनेरी रंगाचे होईपर्यंत सर्व भजे तळून घेतले. शेवटच्या घाण्यामध्ये अगदी शेवटी शेवटी चार मिरच्या ॲड केल्या मी त्याच्यामध्ये आणि इथे भज्याबरोबर खाण्यासाठी मिरची देखील तळून घेतली आहे. अर्थात भजे आहे तर मिरचीशिवाय त्या भज्यांना काय चव येणार, हो की नाही? आणि कुठलाही भज्याचा प्रकार असू द्या, तो तळल्या तळल्याच खाल्ला ना तरच तो चविष्ट लागतो, कारण ना तो एकदम कुरकुरीत क्रिस्पी असतो. आणि पावसामुळे काय होतं ना, अगदी काही वेळातच प्रत्येक पदार्थ असू दे, असे तळण वगैरे आपण जे काही करतो ना ते एकदम सॉफ्ट पडतं. त्यामुळं याचा आस्वाद जो आहे तो गरम गरमच घ्यायचा आहे. या सीझनमध्ये एकदा नक्कीच ट्राय करा आणि कोणी कोणी हे भजे खाल्ले आहेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.